नमस्कार मंडळी, Gauri's Kitchenआणिबरचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत ओल्या kajuchibhaji. सगळ्यात आधी मी हे ओले काजू घेतलेले आहेत, पाव किलो आहेत आणि हाताला मी तेल चांगलं चोळून घेते. आपण जी सुरी घेणार आहोत त्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर विळीवर कापत असाल तर विळीला व्यवस्थित तेल लावून घ्या. मला विळीवर कापता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी सुरीचा वापर करते. आणि जर तुम्हाला म्हणजे डीक वगैरे याचा त्रास वाटत असेल तर कापताना नेहमी काळजी घ्यायची. एखादा कपडा घ्यायचा आणि मग कापायचं, म्हणजे हाताला चीक डिंक त्याचा उडत नाही. आणि आपण स्वतःपासूनही संरक्षण करायचं, कारण पटकन डिंक वगैरे उडायचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे ही भाजी साफ करताना पूर्णपणे केअरफुली भाजी स्वच्छ करायची. छान कापून घ्यायचे गर आणि त्यानंतर एखादी आपली टूथपिक असते किंवा कोणती काठी, त्याच्या साहाय्याने आपण हे गर आतले काढून घेणार आहोत. गर असे मी सगळे काढून घेते. आता हे मी साधं पाणी घेतलेलं आहे. जर एकदम काजू एकदम कोवळे नसतील तर थोडं कोमट पाणी घ्यायचं गरम, म्हणजे यात ते जर काजूचे गर टाकले ना तर त्याच्या जे वरच्या जे साल असते ती सहज निघते. आता हे बघा, ही मी साल हाताने काढते, कारण फार असे म्हणजे काजू एकदम कोवळे आहेत, त्यामुळे साल हाताने पटकन निघते व्यवस्थित. तुम्हाला जर पटापट काढायचे असतील आणि निघत नसतील साली तर गरम पाण्यात टाका, एकदम व्यवस्थित स्वच्छ होते ही भाजी. तर सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेणार आहे मी आणि तो बारीक बारीक कापून घेणार आहे. एक मोठा बटाटा घेतला आहे. आता फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी एका कढईमध्ये आपण साधारण 4 चमचे तेल घेणार आहोत. 1 चमचा आपण राई घालणार आहोत. 1 चमचा जिरं घालायचं आहे.
चिमूटभर हिंग घालून घ्यायची. एक उभी चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आपण घेतलेली आहेत. छान तेलावर परतल्यानंतर एक बारीक चिरलेला आपण कांदा घेणार आहोत मोठा, आणि तो चांगला परतवून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती कांद्यावर छान परतवून घ्यायची. व्यवस्थित लसूण एकदम छान परतवून घ्यायची आहे. टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला, तोही आपण छान परतवून तेलावर घेणार आहोत. टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. आपण एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा आपण धणे पावडर घालणार आहोत. त्यानंतर 3 छोटे चमचे घेतलेले आहेत मी लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपण छान तेलावर परतवून घ्यायचे आहेत कांदा टोमॅटोवर. आता मसाले खाली करपू नयेत म्हणून थोडंसं आपण पाणी घालणार आहोत आणि पाणी घालून छान मसाले एकदम सगळे परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाले खाली जळत नाहीत, चिटकत नाहीत, त्यामुळे थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहेत सगळे मसाले. कांदा, लसूण आणि सुकं खोबरं हे चांगलं भाजून त्याचा जे वाटण काढलेलं आहे, तयार वाटण, ते मी साधारण 2 ते 3 चमचे वाटण घेणार आहे आणि तेही आपण छान मसाल्यावर परतवायचे आहे. एक 2 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजूचे गर घालणार आहोत.
काजू आणि बटाटा छान ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. ही सुकी भाजी पण खूप छान लागते. थोडंसं पाणी घालून सुकी भाजी छान लागते. याच्यावर आपण तुम्हाला जर आवश्यकता असेल किंवा आवडत असेल तर क्रीमही घालू शकता. यात पनीर घातलं तरी खूप सुंदर लागते. kajuchibhaji आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. बटाट्याच्या ऐवजी पनीर आणि थोडंसं क्रीम घातल्यावर खूपच यम्मी आणि हॉटेलसारखी क्रीमी क्रीमी लागते. पण मी ही वेगळ्या पद्धतीची आपल्या कोकणी स्टाईलने बनवून दाखवते आहे. त्यामुळे मी आज बटाटे आणि काजू याची भाजी व्यवस्थित करून तुम्हाला दाखवलेली आहे. यात पाणी घालायचं आहे. थोडंसं कोमट पाणी घातलं आहे मी, एकदम जास्त गरम पाणी घातलेलं नाही आहे. आणि झाकण मारून चांगली शिजवून घ्यायची एक 10 ते 15 मिनटं. 10-15 मिनटात kajuchibhaji छान शिजते. थोडंसं आपण चवीनुसार मीठ मी लास्टला घालते आहे, कारण जे वाटण मी सुक्या खोबऱ्याचं जे वाटण करते त्यात माझ्या मीठ असतंच, त्यामुळे मी मीठ थोडं शक्यतो कमीच घालते भाजीमध्ये, कारण वाटणामध्ये मीठ असतं. तर आजची ही ओल्या kajuchibhaji तुम्हाला कशी वाटली recipe ते नक्की सांगा. आणि माझ्या अशा सोप्या सोप्या छान छान आणि थोड्याशा कोकणी स्टाईलच्या रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील, गावाकडच्या काही रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि video शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.